नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण अगदी दोन ते तीन दिवस मऊसूत असे राहणारे मेथीचे ठेपले बनवतोय. दोन तीन दिवसाच्या प्रवासासाठी हे थेपले तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता. यासोबत खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी अगदी मस्त लागते. तर आज आपण हे थेपले अगदी मऊसूत असे राहण्यासाठी काही खास पदार्थ यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे थेपले तुमचे अगदी दोन ते तीन दिवस मऊ राहतात. तसेच मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हा एक चांगला पर्याय आहे. चला तर मग बनवूया आपण मेथीचे थेपले. इथे मी एक मेथीची गड्डी व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. त्याची अशी पानं काढून घेतलेली आहेत किंवा त्याचे असे कोवळे देठ सुद्धा घेतलेले आहेत. आता ही भाजी आपण नळाखाली दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर थेपल्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक वाटी इतकं दही घेतलेलं आहे. तसेच पंचवीस ते तीस मी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे एक चमचा आपण लाल तिखट घ्यायचा आहे. तसेच इथे अगदी छान अशी चव येण्यासाठी आपण अर्धा चमचा इतके जिरे घालणार आहोत. तसेच इथे मी दोन चमचे इतके पांढरे तीळ घालणार आहे आणि इथे अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. तसेच एक चमचा इथे आपण धने पावडर सुद्धा घेणार आहोत आणि इथे पाव चमचा इतका हिंग घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार इथं मीठ घ्यायचं आहे. तसेच इथे मी सात ते आठ मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि जिरे बारीक करून घेणार आहोत. तर याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत आणि हा ठेचा आपण थेपल्यामध्ये घालणार आहोत. त्यामुळे आपले थेपले अगदी चविष्ट असे बनले जातात. तर तुम्ही ते बघू शकता, आपण याचा ठेचा करून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे आपली भाजीसुद्धा स्वच्छ अशी पाण्याने धुवून ती निथळून सुद्धा झाली आहे. आता आपण ही भाजी अगदी जमेल तशी बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, मी त्याला अगदी सुरीने व्यवस्थित असं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर भाजी चिरल्यामुळे आपले थेपले अगदी व्यवस्थित असे लाटले जातात. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ती सुद्धा मेथीप्रमाणेच बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही मेथीची भाजी आणि ही चिरलेली कोथिंबीर सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता, मी त्याला अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये राहिलेले आपण बाकीचे सर्व जिन्नस घालणार आहोत. तर इथे मी लाल तिखट तसेच धने पावडर, त्यानंतर इथे हळद, तसेच आपण इथे तीळ सुद्धा घालायचे आहेत आणि आता आपण यामध्ये हिंग घालायचं आहे. त्यामुळे आपल्या थेपलेला चव अगदी छान येते.
तसेच आपण यामध्ये ठेचासुद्धा घालणार आहोत. आणि आता आपण इथे अर्धा चमचा इतका जो ओवा घेतला आहे तो ओवा असा हाताने थोडासा चोळून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा स्वाद अगदी छान येतो. तर आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर अर्थातच आपण वरून चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे आपले सर्व जिन्नस यामध्ये घालून झालेले आहेत. तर आता आपण याला हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी अगदी हाताने व्यवस्थित असं त्याला चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामुळे सर्व मसाले आणि सर्व जिन्नस मेथीमध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण दोन वाट्या इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि आपण दोन वाट्या इतकी बारीक चिरून घेतलेली मेथीसुद्धा घेतली आहे. अगदी त्याच प्रमाणामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी मी ते चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता याला आपण हाताने अगदी व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तसेच इथे आपण एक वाटी इतकं दही घातलेलं आहे, म्हणजे पिठाच्या वाटीच्या प्रमाणामध्ये हे अर्धा वाटी इतकं हे दही आहे. दही घातल्यामुळे आपले थेपले अगदी मऊसूत असे बनले जातात आणि त्याला चवसुद्धा अगदी छान येते. त्यानंतर इथे मी थोडं थोडं पाणी घालून याची घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता कणिक मळून झाल्यानंतर त्याला थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि कणकेला लावायचा आहे. आता ही कणिक आपण वेळ असेल तर पाच किंवा दहा मिनिटांसाठी थोडीशी भिजत ठेवणार आहोत. नाही जास्त भिजली तरीसुद्धा चालू शकते. तर अगदी मी पाचच मिनिटे ही कणिक भिजत ठेवली होती. त्यानंतर आता आपण इथे मिडियम आकाराचे गोळे करून घेऊयात आणि त्याचे थेपले लाटून घेऊयात. तर इथे माझे साधारणतः या आकाराचे बारा गोळे झालेले आहेत आणि एक छोटा गोळा झालेला आहे, म्हणजे टोटल तेरा गोळे माझे इथं झालेले आहेत. आता त्यातील कणकेचा एक गोळा घ्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये चांगला घोळून घ्यायचा आहे आणि त्याला जमेल तितकं आपण असं थोडंसं पातळ लाटून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता. तर इथे मी अगदी त्याला एकदाच पीठ लावलेलं आहे आणि त्याला अगदी चपातीप्रमाणे व्यवस्थित असं मी त्याला लाटून घेत आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आपला हा थेपला अगदी व्यवस्थित असा लाटून झालेला आहे. तर तुम्हाला मी इथे दाखवते त्याची मी थिकनेस कशी ठेवली आहे ते अगदी पातळ असे मी हे थेपले लाटलेले आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व थेपले लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला अजून एक थेपला इथे लाटून दाखवते. तर सेम गव्हाच्या पिठामध्ये आपण इथे त्याला घोळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा पहिल्याप्रमाणेच अगदी पातळ असा जमेल तितका लाटून घ्यायचा आहे.
तर तुम्ही ते बघू शकता, हा सुद्धा थेपला आपला अगदी व्यवस्थित असा लाटला गेलेला आहे. आणि आता आपण हे सर्व थेपले एकदमच लाटून घेतले तरीसुद्धा चालू शकतं आणि त्यानंतर तुम्ही एकदम सर्व थेपले शेकू शकता. तर इथे आपले सर्व थेपले असे लाटून झालेले आहेत आणि त्याला मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे एकमेकांना चिटकत नाहीत. तर असे थेपले मी सर्व लाटून घेतलेले आहेत. तर आता आपण याला शेकून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि ते आपला पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण हा थेपला टाकायचा आहे. आणि इथे साधारणतः गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय गॅसवरतीच आपण हे थेपले भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, त्याला अगदी थोडासा शेक बसल्यानंतर त्याला आपण असं पलटी करून घेणार आहोत. आणि आता आपण यावरती थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले थेपले अगदी चवीला अगदी व्यवस्थित असे लागले जातात आणि ते छान असे भाजले सुद्धा जातात. तर इथे बघू शकता मी त्याला असं थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याला परत पलटी केलेलं आहे. आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आणि त्याला अगदी खरपूस असं किंवा लालसर होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे थेपले शक्यतो मोठ्या गॅसवरतीच भाजायचे आहेत, त्यामुळे ते अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात. जर गॅसची फ्लेम तुम्ही बारीक ठेवली तर ते वातट होण्याची शक्यता असते. तर इथे मी मोठ्याच गॅसवरती हे थेपले सर्व भाजून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी एक ते दोनच मिनिटांमध्ये आपला थेपला अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आणि इथे आपण याला काढून घेऊयात. तर मी इथे त्याला जाळीवरती काढून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याची वाफ जाते, त्यामुळे त्याला पाणी सुटत नाही. इथे तुम्हाला अजून एक थेपला मी भाजून दाखवते. तर इथं मी त्याला पॅनमध्ये टाकलेला आहे, थोडा त्याला शेक बसला की त्याला आपण पलटी करून घेऊयात. आणि आता याला या बाजूने आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला अगदी पलटी मारून अजून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्याला तेल लावायचं आहे. आणि अगदी त्याला मोठ्या गॅसवरती एक ते दोन मिनिटाकरता थोडंसं लालसर होईपर्यंत पहिल्याप्रमाणेच भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, इथे अगदी मी मोठ्याच गॅसवरती एक दोनच मिनिटांमध्ये हा थेपला सुद्धा भाजून घेतलेला आहे. तर अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व राहिलेले थेपले पटापट भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सर्व थेपले व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. तुम्हाला मी ते दाखवते, अगदी लुसलुशीत आणि मऊसूत असा हा थेपला बनला गेलेला आहे आणि चवीला सुद्धा तितकाच छान झालेला आहे. आता आपण हे सर्व थेपले दह्यासोबत सर्व करूयात. आवडत असल्यास तुम्ही टोमॅटो सॉस सोबत किंवा ग्रीन चटणी सोबत सुद्धा हे थेपले खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा एक चांगला पर्याय आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान घरगुती साध्या सोप्या आणि पौष्टिक अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.